नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगान, माऊली कृषी सेवा केंद्र सातपाटा. शेतकरी मित्रांनो, मी आज आलेलो आहे वाघी या शिवारामध्ये. आता रिसोडतून किती किलोमीटर आहे ते?
रिसोडून 25 किलोमीटर.
25 किलोमीटर.
हो.
शेतकरी मित्रांनो, हे वाघी गाव रिसोडून 25 किलोमीटर आहे. आपले एक शेतकरी आहेत, त्यांचा परिचय घेऊ आपण. आपला परिचय द्या एकदा.
नमस्कार, माझं नाव गणेश गिरे आहे.
Mobile number?
मुक्काम वाघी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर 9021841014.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, यांचा 2 एकराचा हा प्लॉट आहे आणि क्वालिटी पण जबरदस्त आहे, हिरवीगार असा प्लॉट आहे. दाखवा थोडा यांना प्लॉट. बघा, क्वालिटी पण चांगली जबरदस्त सेट झालेली आहे आणि जास्त पाऊस झाला तरी पण यांनी खूप पद्धतीने मेंटेन केलेले आहे. आतापर्यंत तुमचं नियोजन कसं राहिलेले आहे थोडक्यात सांगा. तुमचा पहिला डोस तुम्ही कधी दिलेला आहे?
पहिला डोस हळद लागवड केल्याच्या नंतर एका महिन्यानं दिलेला आहे. आणि म्हणजे पाऊस जास्त असल्या कारणानं म्हणजे बेसल डोस देताच आला नाही, पण आम्ही बेडवरून एक DAP असा डोस दिलेला आहे.
बरोबर. काय घेतलं होतं पहिल्या म्हणजे?
DAP घेतला आणि एक पोटॅश घेतलं होतं.
पोटॅश आणि एखादी किट टाकली असेल तुम्ही.
हो. हो, एक किट घेतली होती.
बरोबर. पण ते किट घेतल्यामुळे काय होते, ती जमिनीमध्ये फिक्स होते, जसं आपटेक व्हायचं तसं आपटेक होत नाही.
होत नाही.
बरोबर.
हो.
आता सध्या कंडिशन बघता, आता हे बघा, हे पिवळं पान झालेलं आहे, बरोबर आहे.
हो.
पण हे पूर्ण वातावरण चेंजिंगमुळे झालेले आहे.
हां हां.
म्हणजे या महिन्यामध्ये काय होते की जास्त एकदम थंडीची लाट आलेली आहे, बरोबर.
हो. हो.
म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया जशी व्हायची तशी होत नाही आणि त्याच्यामुळे काय होते की आपलं 28 डिग्री सेल्सिअसच्या तापमान जर समजा झालं आपल्या जमिनीमध्ये तर जे आपले जे मेन हे KSB, PSB, समजा NPK जीवाणू, मायक्रोरायझा जीवाणू हे सुप्त अवस्थेत पडतात.
हम्म, हम्म. हां हां.
त्याच्यामुळे खालून पण जे आपटेक प्रक्रिया व्हायची ती होत नाही, वरून पण प्रकाश संश्लेषण क्रिया जशी व्हायची तशी होत नाही.
हो. हो.
त्याच्यामुळे हे पिवळं झाड पडते, म्हणजे ट्रेसमध्ये जाते.
हो. हो.
आता याच्यामध्ये चट्टी दिसत आहेत, हे बघा, हे करप्यासारखी चट्टी दिसत आहे, पण हा करपा नाही आहे, बरोबर.
हो हो. नाही.
करप्याचे कसे राहतात, एकदम असे काजण्यासारखे आपले डॉट डॉट पडतात आणि ते फुटतात बबलसारखे आणि तो पसरतो.
हां हां. हां हां.
पण हे जागेवर थांबलेलं आहे, म्हणजे हे म्हणजे एकदम ट्रेसमध्ये चालली आहे समजा आपली हळद, बरोबर आहे.
हां हां हां.
जमीन पण चांगली आहे. यांचे 2 डोस झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता यांना आपण एक हे सांगितलेलं आहे की कॅल्विऑन, कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम आणि सोबत ॲग्रीप्लेक्स आहे.
हो.
आता हे जर कॉम्बिनेशन यांनी दिलं तर म्हणजे याचं टेम्परेचर पण मेंटेन होणार, ट्रेसमधून बाहेर पण येणार. आणि टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला इथून पुढे आता 2, 2.5, 3 महिन्यापर्यंत हळद राहू शकते, बरोबर, हिरवी.
हो.
तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक महिन्याला थायग्रीन म्हणजे सल्फर 90% प्रत्येक महिन्याला 3-3 किलो सोडायचं आहे. आता तुम्ही याला ऑलरेडी मॅग्नेशियम आणि कॅल्शियम नायट्रेट सोडलेलं आहे, त्याच्यामुळं जसा परिणाम दिसते हळदीवर या वातावरणाचा तसा दिसत नाही, म्हणजे हिरवीगार आहे हळद सध्या, बरोबर.
हो हो. नाही. हो.
पण आता यांचे 2च खत झालेले आहेत. आता या कंडिशनला यांनी तिसरा डोस द्यायला पाहिजे होता, 20-0-0 मॅग्नेशियम अमोनियम, म्हणजे अजून आपल्याला फरक पडला असता, बरोबर आहे. तुम्ही काय करता, म्हणजे जे पण खतं टाकता हे खतं तुम्ही बेडमध्ये टाकता, म्हणजे 2 बेडमध्ये टाकता.
हो हो. हो हो.
तर माझ्या नियोजनानुसार आपण जेवढं लागवड करतो त्यावेळेस पहिला डोस, 60व्या दिवशी दुसरा डोस आणि 120व्या दिवशी तिसरा डोस. म्हणजे पूर्ण आपलं नियोजन जर व्यवस्थित झालं तर आपला त्याचा परिणाम पण दिसतो.
हो ना.
आता तुम्ही आपल्याकडून ड्रिचिंग केली होती 60व्या दिवशी, त्याच्यामध्ये काय काय सोडलं होतं?
हो. त्याच्यामध्ये आपण एक कॅन सोडली होती आपण सुपर न्यूट्रीचार्ज, थायोग्रीन आणि ते 1448.
सुपर न्यूट्रीचार्ज. बरोबर. 1448. शेतकरी मित्रांनो, 1448, थायग्रीन आणि सुपर न्यूट्रीचार्ज हे यांना आपण सुरुवातीला फुटव्यासाठी कॉम्बिनेशन दिलं होतं, तर त्याचा अनुभव कसा काय वाटला तुम्हाला?
तर ते न्यूट्री चार्ज आपण जेव्हा कॅन टाकली तेव्हा म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी असं म्हणजे टोंगळ्या इतकं पाणी होतं, पण याच्या अगोदर एक बी फुटवा नव्हता.
हम्म. बरोबर.
म्हणजे असं वाटलं की या प्लॉटला काही खर्चच करू नये, हा असं वाटू लागलं.
बरोबर. बरोबर, म्हणजे फुटवा येईल का नाही येईल आणि प्लॉट डेव्हलप होईल का नाही होईल काय गॅरंटी वाटत नव्हती.
हा, पण मग मी म्हणजे यांच्या ग्रुपमध्ये भरपूर दिसायचा होता, पण माझा विश्वास नव्हता अगोदर. तर मी नुसतं असं पाहत जाव, पण मग मी असा विचार केला की एकदा आपण एरी प्लॉट सोडून द्यायलो आणि तेरी सोडून द्यायलो, तर एकदा आपण टाकून पाहू याच्या म्हणण्यावर.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर खरंच जे मी ते आहे ना तीनच प्रोडक्ट मला दिले, तर असा भरपूर असा काही फायदा झाला.
बरोबर.
फुटवे म्हणजे फुटवे निघले आणि तेव्हापासून हळद फुल पाण्यात असून बी हिरवीगार होती.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये टोंगळ्या इतकं पाणी साचलं होतं आणि हे एकदम असं एकदम तळ्यासारखं रान आहे, म्हणजे एकदम खोलातलं रान आहे. बरोबर आहे.
खोलातलं रान आहे. हो,
आता हे बघा, याच्यानंतर हे 1 2 हे 3 याला फुटवे आलेले आहेत. बरोबर. आणि ह्या फक्त सिंपल कंद आहे, एकदम लहान कंद आम्ही उपटून पाहिला की बा याला माल कसा लागला. शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे जे आहे हे मातृकंद, म्हणजे हे जे आपला गट्टू आहे याला जवळपास 9-10 कांड्या पकडलेल्या आहेत. आणि याचं जे आकार असते हे आकार वाढीसाठी आपल्याला 1448, त्याच्यासोबत आपल्याला सल्फर म्हणजे थायग्रीन, हे जर आपण म्हणजे जे पण आपण खतं टाकलेले ते उचलण्यासाठी आपल्याला सल्फर द्यावंच लागत असते. सल्फर काय करते, तुमच्या जमिनीला जे पण घटक उचलले ते उचलायला हे आपले करत असते.
मदत करते. हा.
बरोबर. म्हणजे हे कॉम्बिनेशन दिल्यानंतर हे काय होते, आपण आता हे समजा सरळ वाढीसाठी, सरळ वाढीसाठी काय होते की आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम लागत असते.
हो
त्याच्यामुळे काय होते, याच्या आतली जी कुरकुमिंग असते ते वाढीसाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट, ॲग्रीप्लेक्स ओए, ॲग्रीप्लेक्स ओए काय करते, तुमच्या जमिनीचा pH म्हणजे कमी झाला असेल किंवा जास्त झाला असेल किंवा जमिनीमध्ये खतं फिक्स झाले असतील किंवा जमिनीचा pH वाढलेला असेल, या सगळ्या गोष्टी मेंटेन करून जमीन आता कडक झालेली आहे आपली पाण्यानं, तर हे काय करते, एकदम भुसभुशीत करते.
हो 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 हो
त्यासाठी तुम्हाला ॲग्रीप्लेक्स होय आणि कॅल्शियम नायट्रेट म्हणजे कॅल्बिऑन वापरणं खूप गरजेचं आहे. बरोबर. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टाईपचा म्हणजे एकदम लहान कंदा आम्ही उपटून बघितलेला आहे. तर या पद्धतीचा याला माल सेट झालेला आहे. जमीन जर बघितलं तर हा सोडण्यासारखा प्लॉट झाला होता सुरुवातीला.
हो
बरोबर. आणि यांनी तुम्ही मग आता आपल्या हळदी लावल्यानंतर सातव्या म्हणजे 2 महिन्यानंतर आपला संपर्क झालेला, त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटलं आपल्या नियोजनाबद्दल परिणाम हळदीमध्ये?
हो हो हो. नाही, नियोजन जबरदस्त वाटलं. तर त्याच्या बाद आपण मग जसं यानं सांगितलं त्या पद्धतीनं आपण ट्रीटमेंट, हां, समोरचं नियोजन केलं तर आपला प्लॉट म्हणजे जे सोडून द्यायचा प्लॉट होता तो सुपर झाला.
समोरचं नियोजन केलेलं.
म्हणजे समाधानी आहे तुम्ही.
समाधानी आहो आपण.
बरोबर.
हो.
आता तिच्यामध्ये तुमचं 2 महिन्याच्या सुरुवातीला काही काही मिस्टेक झालेले आहेत, तुम्ही किटा वापरल्या किंवा फिक्स झाले खतं किंवा तुमचे डोस टायमावर गेले नाही.
हो हो. हा.
मग त्याच्यानंतर पण आपण मेंटेन करायचा प्रयत्न केला, पण शेवटी वातावरण एवढं खराब होतं. पण वातावरणामध्ये दाखवा एकदा प्लॉट कसा आहे, पूर्ण एक सारखा प्लॉट आहे. हा 1 एकरचा प्लॉट आहे, याच्या पलीकडून 1 एकरचा प्लॉट आहे.
एक तर वातावरण चेंज आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस इतका होता की या प्लॉटमध्ये रिकामं बी चालता येईना, इतका इतका प्लॉट म्हणजे पाण्यात होता हा.
बरोबर बरोबर. आता पण तुम्ही याला पाणी दिलं नाही वाटे.
आणि अजून पाणी दिलंच नाही.
म्हणजे बघा, आतापर्यंत शेतकरी मित्रांनो ड्रीप वगैरे सगळं लावलेलं आहे, फक्त यांनी ड्रिचिंगच केलेले आहेत. आतापर्यंत यांना पाणी द्यायचं काम नाही पडलं.
नाही.
म्हणजे हा प्लॉट जर नियोजन जर तुम्हाला समजा व्यवस्थित नसतं मिळालं किंवा माहिती न बरोबर नसती मिळाली तर हा प्लॉट तुमचा खराब झाला असता. म्हणजे इथे फुटवा आहे तिथं फुटवा पण नसता आला.
असं वाटलं आता जर सुरुवातीपासून जर तुमच्या हिशोबाने नियोजन केलं असतं तर याच्यापेक्षा जबरदस्त एक क्वालिटी तयार झाली असती, जर पहिल्यापासून संपर्कात तुमच्या आलो असतो तर.
बरोबर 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 बरोबर.
पण म्हणजे दोन हळद लावल्याच्या बाद 2 ते 2.5-3 महिन्यांनी मी यांच्या संपर्कात आलो.
आता आता काय झालं माहिती आहे का, बाकी आता नवीन म्हणजे जे पण जुने पण शेतकरी असू द्या किंवा नवीन पण शेतकरी असू द्या, त्यांचं काय झालेलं आहे की त्याने म्हणजे अति स्ट्रॉंग कीटकनाशक की अति स्ट्रॉंग कीटकनाशक वापरल्यामुळे काय झालं की त्या पूर्ण मुळ्या खराब झाल्या.
हो हो हो
त्याच्यासोबत म्हणजे सड कंट्रोल नसल्यामुळं त्यांनी काय केलं, ती 2-2 वेळेस 3-3 वेळेस पॉयझन सोडलं, त्यासोबत मेटेलॅक्झिल, मॅन्कोजेब हे सगळे म्हणजे PCT 410 हे सगळे प्रयोग करून बघितले.
हो हो.
तर तुमच्या याला सडक म्हणजे तुम्ही काय नियोजन केलं की सर तुमच्या याला आतापर्यंत सड नाही काही झाडाला,
नियोजन म्हणजे आपण समजा सल्फर 2-4 वेळेस सोडलं होतं.
आणि जैविक पद्धतीचं तुम्ही काय याच्यावर केलेलं आहे का?
जैविक पद्धतीचं आपण म्हणजे याला आपण ट्रायकोडर्मा मेटारायझम आणि बायोमिक्स सोडलेलं आहे परभणीचं.
बरोबर बरोबर.
हा.
शेतकरी मित्रांनो, यांनी म्हणजे एक म्हणजे प्रत्येक महिन्याला समजा किंवा एक महिना आड करून किंवा 40 दिवसाला 50 दिवसाला एक एक यांनी मेटारायझियम, ट्रायकोडर्मा, सुलोमोनस हे बायोमिक्स हे जीवाणू यांनी सोडत राहिले. त्याच्यामुळं पाण्यातही यांची हळद अशी डेव्हलप झालेली आहे. म्हणजे जीवाणूमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही जर पॉयझन सोडत आहे ते जीवाणू पूर्ण संपुष्टात येतात आणि मुळ्या पण खराब करतात. आपण म्हणजे आळ्या झाल्यानंतर पॉयझन सोडतो त्याच्यामुळे मुळ्या पण खराब होतात. मग त्याच्या आपल्याला नुकसान एका महिन्यानंतर दिसते. आपण जे प्रोडक्ट सोडतो आळी मरते, पण आपली जे पण हळद आहे त्याच्या मुळ्या आहेत पूर्ण खराब होते.
हो हो.
तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता, म्हणजे जैविक पद्धतीने शेती करायला पाहिजे का पूर्ण रासायनिक खतं वापरून शेती करायला पाहिजे काय?
नाही नाही नाही, रासायनिक पद्धतीनं कमी शेती करायची, म्हणजे 75% जैविक करायची, 25% वाटलंच तर रासायनिक करायची.
बरोबर बरोबर
बाकी जे जैविक नाही, एक तर आपला फायदा असा होता की जे आपलं झाड रासायनिकमुळं ट्रेसमध्ये जाते ते तुमचं जैविकमुळं ट्रेसमध्ये जाणार नाही. आणि जैविकचा तुम्हाला रिझल्ट म्हणजे ताबडतोब येत नाही, पण हळूहळू येते, पण चांगला येते.
बरोबर बरोबर. हे काय होते, आपण जे आपले जे मित्र जीवाणू असतात तर आपण काय होतं, हुमणी आळी हुमणी आळी म्हणले की लगेच चालू होते आपलं आली का क्लोरो 50 5 सुरुवातीलाच.
हो हो हो.
आणि त्याच्यामुळे काय होते की आपलं जे पण आपली जमीन चांगली राहायची ती पूर्ण निर्जीव होऊन जाते.
निर्जीव होऊन जाते.
म्हणजे आपल्या जमिनीतले जीवसृष्टी सगळी मरून जाते. त्याच्यानंतर 15 दिवसानंतर आपले शत्रू हानिकारक बुरशी आहे ती तयार होते आणि त्याचा परिणाम एका महिन्यानंतर दिसते आपल्याला.
हो.
त्याच्यानंतर आपण डबल पॉयझन सोडतो, डबल मग ते एकदा सड लागल्यानंतर डबल लवकर ध्यानावर यायला खूप टाईम लागतो.
टाइम लागते.
त्यासाठी जैविक पद्धतीनेच आपण जर सुरुवातीपासून जर सोडत राहिलो तर पूर्ण कंट्रोल मिळून जाते. शेतकरी मित्रांनो, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. एका शेतकऱ्याचा अनुभव आपण बघितलेला आहे आणि शेतकरी समाधान झाले. असे माझ्याकडे 40 शेतकरी आहेत आणि सध्या असेच तुमच्यासारखे प्लॉट त्यांचे डेव्हलप झालेले आहेत. आणि काही लोकांना त्यांच्या म्हणजे स्वतःच्या याच्यावर म्हणा किंवा दुकानदाराच्या याच्यावर त्यांनी प्लॉट डेव्हलपमेंट केले आणि चांगले प्लॉट खराब केलेले आहे. कंडिशन पण यावर्षी मी खूप सारे बघितलेले आहेत. आणि एकदा प्लॉट खराब झाल्यानंतर जागेवर यायला खूप सारा टाईम लागतो आणि जे सड आहे ते पूर्ण म्हणजे पूर्ण जागेवर येतच नाही तो प्लॉट. आणि जो चांगला आहे ते पण त्या सडीच्या कंट्रोलच्या नादामध्ये हाय डोस देऊन पूर्ण खराब करून टाकतात. तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि अनुभव सांगल्याबद्दल धन्यवाद.
हो हो. आणि सर, आता याच्या पुढं काय नियोजन करायचं आपल्याला जेणेकरून कंद आपला म्हणजे वाढला पाहिजे आणि ठोकर झाला पाहिजे, कुरकुमचं बी प्रमाण जास्त झालं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आता
बरोबर. बरोबर. आता या डोसमध्ये काय माहिती आहे का, आपल्याला कॅल्शियम नायट्रेट सध्याच्या कंडिशन, आता थंडीचा महिना आहे, या महिन्यामध्ये या कंडिशनमध्ये कॅल्बिऑन म्हणजे त्याच्यामध्ये मॅग्नेशियम येते, कॅल्शियम नायट्रेट येते आणि नायट्रोजन पण येते.
हा. हो.
तिन्हीचं कॉम्बिनेशन आहे. तर ती कॅल्बिऑन अग्रेसर्स कंपनीचं कॅल्बिऑन नावाची कॅन येते, 5 लिटरची कॅन राहते ती 7.75 किलो भरते ती. त्यासोबतच थायग्रीन 3 किलो आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यासोबत ॲग्रीफ्लेक्स हो 1 लिटर घ्यायचा आहे. म्हणजे जे पण फिक्स झालेले किंवा pH कमी जास्त झालेला तर ते पूर्ण मेंटेन करते आणि जमीन आपली कडक झालेली आहे ती पूर्ण नरम करते.
ती नरम करा.
म्हणजे हे तीनचं कॉम्बिनेशन देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासोबत आपण 1448 वापरू शकतो आणि समोरचं नियोजनमध्ये तुम्हाला ते सांगेलच म्हणजे समोर काय सोडायचं आहे.
बर बर बर, चालते.
चालेल, धन्यवाद. खूप मोठा व्हिडिओ झाला.